कुंभ राशी आता तुमच्या बाबतीत घडणार नवीन गोष्टी. आता मागे वळून पाहायचं नाही, सर्व अडथळे होणार दूर. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ खूप सकारात्मक आणि बदलांचा असेल. आता मागे वळून पाहण्याची गरज नाही. तुम्ही आयुष्यात ज्या अडथळ्यांमुळे थांबलात ते आता दूर होण्याची वेळ आली आहे. तुमचं आयुष्य एक नवी दिशा घेईल आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आगामी काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला अनेक नवीन संधी मिळतील, अडथळ्यांचा सामना करत यशस्वी होण्याचा आत्मविश्वास वाढेल. संपूर्ण जीवनात सकारात्मक बदल घडण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या ध्येयाकडे अधिक लक्ष केंद्रित करू शकता. या काळात तुमचं सामाजिक, आर्थिक, व्यावसायिक, कौटुंबिक आणि आरोग्यविषयक आयुष्य सुधारेल. ही झालेली सुधारणा पाहून तुमच्या जवळचे लोक म्हणजे तुमचे मित्रमंडळी किंवा तुमचे नातेवाईक बघूनही आश्चर्य होतील आणि तुम्ही सुद्धा विश्वास ठेवणार नाही एवढा बदल होणार आहे. कारण इतक्या दिवसांची मेहनत फळाला येणार आहे. त्या केलेल्या मेहनतीचा फळ आता तुम्हाला मिळणार आहे. आता आपण सविस्तरपणे पाहू की तुमचं भविष्य प्रत्येक क्षेत्रात कसं असेल. 1. करिअर आणि व्यवसाय. कुंभ राशीच्या जातकांना या काळात मेहनतीचं फळ मिळेल. तुमचं करिअर वेगाने प्रगती करेल. तुमचं काम पाहून वरिष्ठ अधिकारी खुश होतील. तुमचं प्रमोशन होण्याची शक्यता आहे. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारा आणि तुमचं कौशल्य सिद्ध करा. जर तुम्हाला नवीन क्षेत्र किंवा नोकरीत बदल करायचा असेल तर हा योग्य काळ आहे. नवीन संधी तुमच्यासाठी फायद्याच्या ठरतील. व्यवसाय करणाऱ्यांना चांगला फायदा होईल. नवीन ग्राहक, नवीन भागीदारी किंवा विस्तारासाठी उत्तम वेळ आहे. स्वतःचा व्यवसाय, नवीन उद्योग सुरू करायचा विचार करत असाल तर योजना व्यवस्थित आखा. आर्थिक फायदा होईल, पण संयम आवश्यक आहे. नवीन कौशल्ये शिकण्याचा प्रयत्न करा. डिजिटल तंत्रज्ञान, भाषा किंवा मार्केटिंग यासारख्या क्षेत्रात प्रगतीसाठी प्रशिक्षण घ्या. तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात नवीन संधी येतील. तुमच्या मेहनतीला आता चांगलं फळ मिळेल आणि प्रगतीसाठी नवीन मार्ग खुला होईल. जर व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर नवीन भागीदारी किंवा प्रकल्प फायदेशीर ठरतील. यामुळे तुमचं करिअर अधिक मजबूत होईल. आत्मविश्वास ठेवा आणि कोणत्याही मोठ्या संधीला नकार देऊ नका. कधी कधी थोडा धोका पत्करणे फायद्याचे ठरते आणि निर्णय घेताना विचारपूर्वक पावलं उचला. मेहनतीला पर्याय नाही, संयम ठेवा. 2. आर्थिक स्थिती. येत्या काळात आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीला चांगला परतावा मिळेल. तुम्ही जर कर्जाच्या किंवा आर्थिक अडचणीच्या तणावात असाल तर ती परिस्थिती आता सुधारेल. नवीन व्यवसाय, फ्रीलान्सिंग किंवा पार्ट टाइम काम यामुळे अतिरिक्त उत्पन्न मिळेल.
अनावश्यक खर्च टाळा. बचतीवर भर दिल्यास आर्थिक स्थैर्य आणणं सोपं होईल. आर्थिक प्रगतीसाठी हा काळ चांगला आहे. तुमचं आर्थिक स्थैर्य हळूहळू मजबूत होईल. पगार वाढ किंवा व्यवसायातून अधिक नफा मिळण्याची शक्यता आहे. अतिरिक्त उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतील. दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर द्या. शेअर बाजार, प्रॉपर्टी किंवा गोल्डमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आर्थिक ताणातून तुम्हाला हळूहळू मुक्ती मिळेल. जुनी कर्ज फेडण्यास योग्य वेळ आहे. अनावश्यक खर्च टाळा आणि बचतीवर लक्ष केंद्रित करा. आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणं फायदेशीर ठरेल. आर्थिक निर्णय घेताना काळजीपूर्वक विचार करा आणि दीर्घकालीन योजनांवर लक्ष केंद्रित करा. योग्य नियोजन आणि संयमाने तुमची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल. 3. नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन. तुमच्या घरगुती जीवनात आनंद आणि सुसंवाद राहील. जुने गैरसमज किंवा वाद मिटतील. तुमचं प्रेम जीवन अधिक सुदृढ होईल. एकमेकांना अधिक चांगलं समजून घेण्याचा प्रयत्न करा. सिंगल असलेल्या कुंभ राशीच्या लोकांना नवीन नाती जुळण्याची शक्यता आहे. ही नाती तुमच्यासाठी सकारात्मक ठरतील. मित्रमंडळात तुमचं स्थान मजबूत होईल. तुमच्या मदतीसाठी मित्र कायम उभे राहतील. तुम्हाला कठीण काळात तुमच्या जवळच्या लोकांकडून आधार मिळेल. कौटुंबिक आयुष्य आणि नातेसंबंधांमध्ये आनंद व स्थैर्य राहील. घरगुती वातावरण आनंदी राहील. कुटुंबियांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. पूर्वी झालेले वाद मिटतील आणि सुसंवाद वाढेल. जोडीदारासोबत वेळ घालवा आणि एकमेकांबद्दलचा विश्वास वाढवा. लग्नाचे योगही तयार होतील. नातेसंबंधात संवाद महत्त्वाचा आहे. कोणत्याही नात्यात आपुलकी दाखवा आणि छोट्या गोष्टींवरून वाद टाळा. जोडीदारासोबत होणारे छोटे वाद टाळण्यासाठी संयम ठेवा. एकमेकांना वेळ द्या आणि समजून घ्या. नातेसंबंध सुधारण्यासाठी संवाद महत्त्वाचा आहे. समजूतदारपणा दाखवला तर नाती आणखी घट्ट होतील. 4. आरोग्य. तुमचं आरोग्य सुधारेल, पण काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. आरोग्याची काळजी घेणं अत्यावश्यक आहे. थोडीशी काळजी घेतली तर आरोग्य उत्तम राहील. योग्य आहार आणि व्यायाम तुमच्यासाठी गरजेचा ठरेल. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान, योगसाधना किंवा प्राणायाम करा. मनःशांती मिळवण्यावर भर द्या. चुकीच्या सवयींवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. झोपेच्या वेळा, आहार आणि दिनचर्या व्यवस्थित ठेवा. तणाव किंवा चिंता दूर करण्यासाठी ध्यानधारणा करा. तुमच्या मनःशांतीसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. एखाद्या जुन्या आजारातून सुटका होईल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. अनियमित दिनचर्या, व्यसन किंवा चुकीच्या सवयींवर नियंत्रण ठेवा. आपल्या आरोग्याला प्राधान्य द्या, कारण निरोगी शरीर आणि मनामुळे तुमचं आयुष्य अधिक यशस्वी होईल. 5. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा.
विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला आहे. अभ्यासात अधिक लक्ष केंद्रित होईल आणि तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये प्रयत्नशील असलेल्या कुंभ राशीच्या लोकांना सकारात्मक परिणाम दिसतील. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर संधी मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप महत्त्वाचा आणि फलदायी ठरेल. तुमची एकाग्रता वाढेल. परीक्षेत चांगले निकाल मिळतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना यश मिळेल. तुमची मेहनत फळाला येईल. नवीन विषय शिकण्याचा प्रयत्न करा. तुमचं ज्ञान आणि कौशल्य यामुळे भविष्यात चांगल्या संधी मिळतील. मेहनत करत राहा. योग्य नियोजन आणि अभ्यास पद्धतीमुळे तुम्हाला यश मिळेल. 6. प्रवास आणि नवीन संधी. तुमचं जीवन आता एका वेगळ्या ऊर्जेकडे झुकणार आहे. तुम्हाला आत्मसाक्षात्काराची जाणीव होईल. तुम्ही तुमचं मन आणि विचार स्थिर करण्यासाठी आध्यात्मिक क्षेत्राकडे वळू शकता. यामुळे तुमच्या आयुष्यात शांती आणि स्थैर्य येईल. तुमच्यासाठी नवीन प्रवासाचे योग तयार होत आहेत. हे प्रवास कामानिमित्त, कुटुंबासोबत किंवा धार्मिक असू शकतात. प्रवासातून तुम्हाला नवीन अनुभव आणि महत्त्वाच्या व्यक्तींशी भेटीगाठी होऊ शकतील. परदेशात जाण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. 7. आध्यात्मिक प्रगती. आध्यात्मिक क्षेत्राकडे तुमचं लक्ष वाढेल. तुम्हाला मानसिक शांती आणि साक्षात्कार होईल. ध्यान, योग आणि आध्यात्मिक वाचन यामुळे तुमचं मन शांत होईल. तुम्हाला तुमच्या आयुष्याचा खरा अर्थ आणि ध्येय सापडेल. शुभ रत्न आणि उपाय. शुभ रत्न नीलम धारण केल्यास तुमचं भाग्य उगवेल. शनिवारी नीलम घालणं फायद्याचं ठरेल. शुभ रंग निळा आणि जांभळा. शुभ दिशा पश्चिम. शुभ मंत्र ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. धार्मिक उपाय. शनिवारी गरजू लोकांना मदत करा. काळ्या तिळाचं दान करावं. जुन्या अडथळ्यांवर मात करून पुढे जाण्याची ही वेळ आहे. मागील चुका किंवा अपयशावर जास्त विचार करू नका. तुमची सकारात्मक ऊर्जा तुम्हाला जीवनात प्रगतीपथावर नेईल. कोणत्याही परिस्थितीत धीर सोडू नका. लवकरच परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल होईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ नवीन संधी, बदल आणि प्रगती घेऊन येत आहे. मागील काळातील संकट आणि अडथळे दूर होतील. तुमच्या मेहनतीला फळ मिळेल आणि आयुष्यात यशस्वी होण्याचा मार्ग मोकळा होईल. आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक सुख, प्रेमसंबंधांची सुधारणा आणि आरोग्यविषयक सुधारणा यामुळे तुमचं जीवन आनंदी आणि सकारात्मक होईल. तुम्हाला यशस्वी होण्यासाठी संयम, विश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. संधींचा लाभ घ्या, आत्मविश्वासाने पुढे जा आणि जीवनाचा आनंद घ्या. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.